धन निरंकार. दत्त अवतार म्हणजे दत्तात्रेय म्हणून ओळखले जाते. भारतीय आध्यात्मिक परंपरेतील महत्त्वपूर्ण संत आहेत. दत्तात्रयांचे शिक्षण हे चोवीस गुरुकडून घडलेले आहे मानले जाते. त्यांनी निसर्गातील अनेक घटकांपासून आपल्या जीवनाचे तत्वज्ञान शिकले. हे चोवीस गुरु त्यांच्या जीवनाचे आध्यात्मिक शिक्षणाचे आधारस्तंभच आहेत. म्हणून या चोवीस गुरुमध्ये एक पिंगळा नावाची वेश्यासुद्धा होती. एकनाथ महाराज भागवतामध्ये पिंगळा नावाच्या वेश्येची कथा सुंदर असे वर्णन करतात. शुकाचार्यांनी राजा परीक्षितला जी कथा सांगितली त्याचंच वर्णन नाथ महाराजांनी भागवतामध्ये केलेले आहे. नाथ महाराज या पिंगळा नावाच्या वेश्येबद्दल भागवतामध्ये असे सांगतात की, पूर्वी विदेहाचे नगरी पिंगळा नामे वेश्या वासुकरी, तिसी आस निराशेवरी वैराग्य भारी उपजले. पूर्वी जनकराजाच्या नगरीमध्ये एक पिंगळा नावाची वेश्या राहत होती. तिच्या आशेचा निराशा झाल्याबद्दल तिला तीव्र वैराग्य उत्पन्न झाले असे नाथ महाराज सांगतात. वेश्या देह विक्रीचा काम करत होती. दररोज संध्याकाळी सजून धजून वस्त्र अलंकार लेवून ती आपल्या घराच्या दारामध्ये ग्राहकाची वाट पाहत उभी राहत होती. ती आपल्या मनासारखी वागणारी होती. सायंकाळी दारात उभी राहत होती. नाना प्रकारचे अलंकार वस्त्रे लेवून शृंगाराभिमानाने ती आपल्या ग्राहकांना आपल्याकडे आकर्षण करीत होती. नाथ महाराज तिच्या सौंदर्याचं वर्णन करत भागवतामध्ये असे सांगतात की, ती स्वैरिणी स्वेच्छाचारी, सायंकाळी उभी द्वारी, नाना अलंकार अंबरी, शृंगार कुसरी शोभत. आधीच रूप उत्तम, वरी शृंगारिली मनोरम, करावया ग्राम्य धर्म, उत्तम पुरुष पाहत असे, असे नाथ महाराज सांगतात. ती दररोज सजून धजून वस्त्रालंकाराने सुंदर रूपवान दिसत होती आणि आपल्या घराच्या दारामध्ये उभी राहून जाणाऱ्या येणाऱ्या ग्राहकांना आपल्या वाकडे नजरेने पाहून नाना संकेत करून त्यांना बोलवित होती. ते व्यवहारी लोक असल्यामुळे हिच्याकडे कुणीही लक्ष देत नव्हतं. रस्त्याने पुरुष येताना पाहिले की पुरे, आपल्या नेत्र कटाक्षाने नाना संकेत दावून त्या पुरुषांना भोगविलासासाठी खुणावीत होती आणि आपल्या वाकड्या नजरेने येणाऱ्या जाणाऱ्या पुरुषांना डोळा मोडायची आणि त्यांना अनेक संकेत करून आपल्याकडे आकर्षण करून बोलावायचा प्रयत्न करायची. पण तिच्याकडे कोणीही लक्ष देत नव्हतं. तिला एकच आशा वाटायचं, आता कोणीतरी श्रीमंत व्यक्ती माझ्याकडे येईल आणि मला भरपूर द्रव्य देईल, भरपूर पैसा देईल आणि माझा हात धरून माझी इच्छा पूर्ण करेल, अशी कामना मनामध्ये ठेवून आपल्या घराच्या दारामध्ये ती दररोज उभी राहत होती. घरात जायचं, बाहेर यायचं, घराच्या बाहेर काहीतरी आवाज आले की घरातून लवकरच बाहेर धावून येऊन पाहायचं कोणीतरी आले काय की. परंतु तिच्या घराला कोणीही ग्राहक त्या दिवशी आलेला नव्हता. अर्धा रात्र टळली, सर्व लोक आपापल्या घरामध्ये निद्रिस्त झाले.
परंतु तिच्या आशेला पारावार नव्हता. वेश्या आपल्या घराच्या दारामध्येच उभी होती. तिला चिंता वाटू लागली, अजून कोणीतरी येणार, श्रीमंत व्यक्ती येणार आणि मला भरपूर द्रव्य देणार आणि माझी इच्छा पूर्ण करणार, अशी चिंता तिच्या मनामध्ये सदा सदा चिंता वाटू लागली. अशी आशा बाळगून तिची झोपमोड झाली तरीही ती ताटकन आपल्या घराच्या दारामध्ये उभी होती, कारण तिला धनाची आशा होती, तिला द्रव्याची आशा होती. म्हणून त्या आशेसाठी ती झोपमोड झाली तरीही आपल्या घराच्या दारामध्ये ती ताटकन आपल्या ग्राहकाची वाट पाहत उभी होती. नाथ महाराज भागवतामध्ये या वेश्येबद्दल सुंदर असे वर्णन करतात. ऐशे दुराशा भरले चित, निद्रा न लगे उद्वेगित, द्वार धरुणी तिष्ठत काम वांछित पुरुषाशी, रिघो जाय घरा भीतरी सांचले ऐकनी रिघो बाहेरी, रिगता निघता येरझारी मध्यरात्री पै झाली. नाथ महाराज असे वर्णन करतात. झोपमोड झाले तरी तिला द्रव्याच्या आशेने आपल्या घराच्या दारामध्ये ग्राहकाची वाट पाहत उभी राहिलेली होती, परंतु तिच्या आशेची निराशा झाली. मनामध्ये चिंता वाटू लागली आणि ती विव्हळ होऊन दारातच बसली. ओठ सुकलेले होते, मुखकमळ सुकलेलं होतं, सर्व शृंगार वाळून गेलेलं होतं. सर्व लोक आपापल्या घरामध्ये निद्रिस्त झाले. ती एकटीच आपल्या घराच्या दारामध्ये ग्राहकाची वाट पाहत पाहतच बसली. आशेची निराशा झाल्याबद्दल तिला तीव्र चिंता वाटू लागली. तिची निराशा झाल्यानंतर तिला तीव्र वैराग्य उत्पन्न झाले. आपल्या मनामध्ये विचार करू लागली, मी का या नश्वर शरीराच्या मागे लागलेले आहे? हे सुख क्षणिक आहे. मी माझ्या दुःखाला मीच कारणीभूत आहे. मी का या परमेश्वरावर मी अवलंबून राहत नाही? मी भक्ती मार्गामध्ये का चालत नाही? असे ते विचार करू लागले. असं विचार करत करत या पिंगळा वेश्येच्या मनामध्ये मोठा बदल झाला. तिने निर्धार केला, आजपासून या क्षणिक सुखाच्या मागे जायचं नाही, परमानंद स्वरूप असणारा त्या परमेश्वराच्या मागेच आपल्याला जायचं आहे, असं ती निर्धार केली. खरा सुख या नश्वर सुखाला त्याग केल्यामुळे या खऱ्या सुखाची, या परमानंदाची प्राप्ती होते, तिला कळालेलं होतं. म्हणून तिच्या मनामध्ये तीव्र वैराग्य उत्पन्न झाला आणि ती आजपासून या वेश्यवृत्तीचा त्याग केला. भक्ती ते नमन, वैराग्य ते त्याग, हे त्यागच तिच्या वैराग्याला कारणीभूत ठरलं. म्हणून नाथ महाराजांनी भागवतामध्ये तिच्या वैराग्याचं खूप छान वर्णन असे केलेले आहे. आठव्या अध्यायामध्ये बावीसव्या श्लोकामध्ये खूप या पिंगला नावाच्या वेश्याबद्दल नाथ महाराजांनी विवरण करून सांगितलेले आहेत. दत्तात्रेयांनी पिंगळेकडून हे शिकले की आसक्तीमुळे दुःख उत्पन्न होते, खरा सुख आपल्या आतच आहे, बाह्य गोष्टीमध्ये नाही. परमेश्वरावर श्रद्धा ठेवणे आणि मोहाचा त्याग करणे हेच खरा मुक्तीचा मार्ग आहे, हेच दत्तात्रेयांनी शिकले.
दत्तात्रयांच्या पिंगळेकडून जे अनुभव मिळाला त्या कारणाने आपल्या चोवीस गुरुपैकी त्या पिंगळेचं नाव सुद्धा आपल्या चोवीस गुरूंच्या यादीमध्ये लावलेले आहे. दत्तात्रेयाने जगाला हे दाखवून दिले की कोणत्याही अनुभव अथवा व्यक्ती हे जीवनामध्ये ज्ञान मिळवण्यासाठी मार्गदर्शक ठरू शकतात, हे जगाला दाखवून दिलेलं आहे. धन निरंकार.